नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे चटपटीत असे पोहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा पाहुणे आले अचानक तेव्हाही आपण झटपट असे पोहे बनवू शकतो. अजिबात लगदा होणार नाही. सुटसुटीत असे पोहे बनवण्यासाठी सुरुवात करूया. मी इथे 200 ग्रॅम एवढे पोहे घेतले आहेत. पोहे व्यवस्थित निवडून घेतले, साफ करून घेतले. आता धुवून घेऊयात. तर इथे पोहे मी धुवून घेतले आहेत, हे पहा. आता पोह्यामधील सर्व पाणी निथळून घेतले आहे. आता पोहे चिवट नाही झाले पाहिजे किंवा लगदा नाही झाला पाहिजे. सकाळी बनवले तरी सायंकाळपर्यंत पोहे तसेच राहतील. त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि अर्धा टेबलस्पून एवढी साखर टाकली आणि आता अर्ध्या लिंबाचा रस टाकूया. आता हे सर्व टाकल्यानंतर मीठ, साखर आणि लिंबाचा रस पोह्यांना व्यवस्थित असं लावून घेऊया. आणि पोह्यांमध्ये लिंबू रस, साखर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता गॅसवर मी कढाई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झाले की मोहरी टाकूया. मोहरी चांगली फुटू द्यायची आहे आणि मोहरी फुटल्यानंतर यामध्ये टाकूया शेंगदाणे. तर शेंगदाणे आपल्याला तळून काढून नाही घ्यायचे, तर शेंगदाणे आपल्याला फोडणीतच राहू द्यायचे आहे की ते तरीही ते अजिबात चिवट किंवा वातड होणार नाही. त्यासाठी टाकूया आपण थोडेसे मीठ, म्हणजे पोह्यांमध्ये शेंगदाणे कुरकुरीतच राहतील. हे पहा, तर शेंगदाणे आपल्याला एवढे लालसर करून घ्यायचे मस्त. पूर्ण शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे एकदम लालसर आणि खरपूस झाले की यामध्ये टाकूया लसूण. बारीक असा चिरलेला लसूण टाकलाय. तुम्हाला लसूण टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण पोह्यांमध्ये लसूण मस्त लागतो चिवड्यासारखा. तर लसूणही खूप लालसर होऊ द्यायचं, एकदम असा क्रंची होऊ द्यायचा आहे लसूण. तुम्ही पाहू शकता, हे पहा लसूण एकदम लालसर आणि तांबूस रंगाचा झाला आहे. आता यामध्ये टाकूया एक चिरलेला बटाटा. साल काढून घेतले आणि बारीक अशा चकत्या करून घेतल्या आहेत बटाट्याच्या. आता ह्या सुद्धा बटाटे आणि शेंगदाणे मस्त मिक्स करूया. तरी देखील शेंगदाणे अजिबात असे वातड किंवा चिवट होणार नाही. तुम्ही एकदा ट्राय करा, कारण शेंगदाण्यामध्ये सुरुवातीलाच मी मीठ टाकलं आहे आणि खूप खरपूस असे तळून घेतले. आणि आता बटाटे थोडेसे वाफेत होण्यासाठी झाकण ठेवूया एखाद्या मिनिटासाठी. आता 40 ते 50 सेकंदानंतर मी झाकण काढून घेतले. तर तुम्ही पाहू शकता आपला बटाटा मस्त असा शिजून गेला आहे. हे पहा, हे बघा, आता बटाटेही मस्त शिजले आहेत, मऊ झाले आहेत. हे पहा, आता बटाटे शिजल्यानंतर यामध्ये टाकूया कढीपत्त्याची पानं. मिक्स करूया व्यवस्थित असं. गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचं आहे. आता यामध्ये कापलेली मिरची टाकली आहे. मुलं खात असतील तर मी मोठ्या मिरच्या अशा आडवी उभी कापून घेतली आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही बारीकही मिरची कट करू शकता. त्यानंतर टाकले मोठे 2 कांदे, मध्यम आकाराचे चिरून घेतले आहेत. हे सर्व मिक्स करूया आणि आता टाकूया टमाटा. टमाटाही मी बारीक चिरून घेतला. पुन्हा मिक्स करूया यामध्ये. आता कांदा आपल्याला जास्त खरपूस किंवा लाल नाही करायचा आहे, थोडासा अर्धवटच राहू द्यायचा आहे. त्यानंतर टाकून घेतली मी इथे हळद आणि मस्त असं परतवून घेऊया. आता परतवल्यानंतर यामध्ये टाकूया आता चवीनुसार मीठ किंवा थोडेसे मीठ. आपण शेंगदाणे भाजताना थोडेसे टाकले होते एकदम चिमूटभर, तर इथे मी अजून थोडेसे पाव चमच्यापेक्षाही कमी मीठ टाकले आहे. कोथिंबीर टाकून घेतले, पुन्हा मिक्स केले आहे. फोडणीत कोथिंबीर मस्त लागते पोह्यांमध्ये. आणि आता टाकून घेतलेत पोहे. तर पोहे टाकल्यानंतर गॅस थोडासा मीडियम आचेवर करून एकसारखे हे परतवायचे. गॅस मोठा केला तरी चालेल. आता पोहे पूर्ण पिवळेदम होईपर्यंत आपल्याला एकसारखं परतवायचं आहे. हळद पूर्ण पोह्यांमध्ये मिक्स होईल तोपर्यंत आपल्याला हे परतवतच राहायचं आहे. जोपर्यंत की पोह्यांमध्ये वाफ निघत नाही अशी मस्त, तोपर्यंत आपल्याला एकसारखं परतवायचं आहे. आणि सर्व शेंगदाणे कांदा पोह्यांमध्ये मस्त मिक्स झाले आहेत. आता पिवळेदम असे पोहे झाले. आता वरून टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि गरमागरम सर्व करूया. आता मी वरून टाकून घेतली बारीक अशी शेव, लसूण शेव. तुम्ही पाहू शकता किती सुटसुटीत आणि मकमकळे असे पोहे झाले आहेत आणि खूप मऊसूत असे हे पोहे होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.